हाय फ्रेंड्स, मी प्रोफेसर VM Kulkarni. आज एक छोटीशी स्टोरी तुमच्यासाठी. आजची स्टोरी जी आहे ही दोन मित्रांची स्टोरी. दोन मित्र असतात, एक फार गरीब असतो आणि एक एकदम श्रीमंत घरातला असतो. मग गरीब मित्र जो असतो हा गरीब मित्र बट ऑबियस त्याच्या घरातनंच त्याला सांगितलेलं असतं की देवपूजा, देव वगैरे धर्म या सगळ्या गोष्टी त्याला शिकवलेल्या असतात, तर त्याच्यामुळे तो बऱ्यापैकी त्या गोष्टीला तो लागलेला असतो. तर तो देवाचं नाव कंटिन्युअसली घेत असतो की देवपूजा करणं, देवधर्म करणं या गोष्टी तो करत असतो. आणि श्रीमंत मुलगा जो असतो हा श्रीमंत मुलगा थोडासा कॅज्युअल अप्रोच असतो. देव धर्म या गोष्टींना तो एवढं काही मानत नसतो. हळूहळू दोघेजणं मोठे होतात. मोठे झाल्यानंतर जो श्रीमंत घरातला मुलगा असतो हा श्रीमंत घरातला मुलगा वाईट वळणांना लागतो. सिगरेट पिणं, दारू पिणं, मित्र वगैरे पार्ट्या ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तो श्रीमंत मुलगा इन्व्हॉल्व होतो. आणि हा जो गरीब मुलगा असतो हा गरीब मुलगा त्याच्या ज्या रुटीन गोष्टी असतात, आपलं काम करणं, देवपूजा करणं, आपल्या आपल्या कामामध्ये बिझी असणं, ह्या गोष्टींमध्ये तो असतो. पण शेवटी तो गरीबच असतो. आणि हा जो श्रीमंत असतो हा श्रीमंतच झालेला असतो. असे बरेच वर्ष जातात. काही वर्षांनी, एक 10-12 वर्षांनी ते पुन्हा एकदा भेटतात. मग कुठेतरी भेटल्यानंतर त्यांना आठवतं की नाही, आपण लहानपणापासून मित्र आहेत. मग तेव्हा तो श्रीमंत मुलगा त्याच्याकडे बघून थोडंसं कुत्सितपणे हसतो. का रे म्हणे, तू अरे लहानपणापासून तू देवदेव करत आला, अजूनही तुझी परिस्थिती तशीच आहे. मी बघ म्हणे, लहानपणापासून मी पूर्ण माझं आयुष्य एन्जॉय केलं, सगळं काही केलं मला जे पाहिजे, आणि आज तुझ्यापेक्षाही मी सुखी म्हणे. मग हे संवाद करत असताना ह्या दोन गोष्टी ते बोलत असताना ते थोडेसे चालत होते. आणि चालता चालता तो जो गरीब मुलगा होता त्या गरीब मुलाच्या पायामध्ये एक काटा टोचतो. तेव्हासुद्धा तो श्रीमंत मुलगा अजून जास्त हसतो. बघ म्हणे काय झालं, तू चालतोय मी चालतोय, मला काटा नाही टोचला म्हणे, आणि तू चालतोय तर तुलाच काटा टोचला म्हणे. असं म्हणून तो श्रीमंत मुलगा चालला जातो पुढे. पुढे तो जसं जातो तर त्याला एक पिशवी सापडते आणि त्या पिशवीमध्ये काही सोन्याचे नाणे असतात, म्हणजे धन असतं त्या पिशवीमध्ये. तो पिशवी तो उचलतो, त्या गरीब मुलाकडे येतो. अरे बघ, तू चालत होता तुला काटा टोचला, मी चालत होतो मला धन सापडलं. म्हणजे काय तुझं आयुष्य, देवाचं एवढं नाव घेऊन तुझा उपयोग काय झाला म्हणे. त्या गरीब मुलाला फार वाईट वाटतं, तो फार रडतो आणि हा श्रीमंत मुलगा चालला जातो. मग तो रडत असताना तिथे एक साधू येतात. मग ते साधू त्याला विचारतात की अरे बाबा काय झालं, का बरं रडतोय, काटा टोचला म्हणून रडतोय का? नाही म्हणे, काटा टोचला म्हणून मला काही फरक नाही पडला, पण म्हणे माझा एक मित्र आहे आणि मी आहे. मग त्याने पूर्ण सगळी स्टोरी सांगितली त्या साधूला की माझा मित्र लहानपणापासून सगळ्या गोष्टी एन्जॉय करत असला आला आणि आता चालताना त्याला धन मिळतं आणि मी आत्तापर्यंत देवाचं नाव घेत आलो तरी मी असाच गरीब राहिलो आणि माझ्या पायात काटा टोचला. हे मला काही कळलं नाही म्हणे, हे काय आहे? मग ते साधू सांगतात की म्हणे याच्यामागे तुझा पूर्वजन्मीचा कर्म आहे की हा जो काटा तुला टुचणार होता हा काटा नव्हता, ॲक्च्युली तुला ह्या जन्मामध्ये सुलीवर चढायचं होतं. म्हणजे ह्या जन्मामध्ये तुला याच्यापेक्षा खूप मोठी शिक्षा मिळणार होती, पण तू जे लहानपणापासून देव धर्म करत आला तर त्याच्यामुळे ती जी मोठी शिक्षा होती ही मोठी शिक्षा त्या काट्यावर निभावली. पण म्हणे त्याचं काय? त्याचंही तेच पूर्वकर्म आहे. मागच्या जन्मी त्याने खूप पुण्य केलेलं होतं म्हणून त्याला हे आयुष्य, ह्या आयुष्यामध्ये तो खूप मोठा राजा बनणार होता. पण त्याने लहानपणापासून काय केलं? लहानपणापासून सगळं आयुष्य त्याने वाया घातलं. त्याच्यामुळे त्याला खूप जास्त धन मिळणार होतं तर त्याला फक्त पिशवीभर धन मिळालं आणि बस आता हे शेवटचं होतं म्हणे. आता इथून तुझे दिवस चांगले चालू होतील आणि त्याचे वाईट दिवस इथून चालू होतील, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर मित्रांनो, मॉरल ऑफ the story एकच आहे की कधी कोणाचे दिवस पलटतील किंवा कुठल्या कार्यामुळे तुमचे दिवस फिरतील हे सांगता येत नाही. म्हणून आपलं काम सदाचाराने सदैव चालू ठेवा. Thank you very much for watching my videos. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.